लातूर शहरामध्ये वार्ड क्रमांक 2 मधील बरकतनगर भागात ईद ए मिलाद उन नबी निमित्ताने महाआरोग्य तपासणी व भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच या कार्यक्रमाला माजी क्रीडामंत्री संजयजी बनसोडे व VS पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष विनोदजी खटके यांच्या हस्ते गरजू महिलांना शिलाई मशीनचेही वाटप करण्यात आले आहे. तसेच लातूर महानगरपालिकामधील महिला कर्मचारी यांना साडीचेही वाटप करण्यात आले आहे. ईद ए मिलाद उन नबी निमित्ताने विविध उपक्रम घेऊन सामाजिक सलोखा जपणे व समाजाने एक आदर्श निर्माण केल्यामुळे समाजामध्ये आनंदाचे वातावरण आहे.
आज जश्न ईद मिलादुन्नबी या निमित्ताने आज आपण एक मिनार मस्जिद चौक या चौकात भव्य असा मोठा रक्तदान शिबिर व महाआरोग्य तपासणी शिबिर व गरजूवंत महिलांना शिलाई मशीन वाटप आणि जी आपले महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांना, लेडीज कर्मचारी आहेत त्यांना साड्या वाटप केलेल्या आहेत आणि जे पुरुष आहेत त्यांचा सत्कार करून शाल टाकून त्यांचा सत्कार केलो, सन्मान केलो. जसं आपण बघू शकता इथं जी चालू आहे सध्या ही महाआरोग्य तपासणी शिबिर, म्हणजे वेगवेगळे डॉक्टर त्याच्यात आलेले आहे. जसं आपण बघू शकतो मेंदू विकार तज्ज्ञ स्पेशल डॉक्टर आहेत, हार्टचं स्पेशल डॉक्टर आहेत, अजून डोळे आहेत, कान, नाक, हे पूर्ण टोटलपणे आपण स्पेशल वेगवेगळे डॉक्टर त्याच्यासाठी आणलेले आहेत. आणि आज आपण ईद मिलादुन नबीच्या निमित्त हे कार्यक्रम घेतो. दरवर्षीप्रमाणे आपण कार्यक्रम घेतच असतो, पण यावेळेस आपण एकाच मंडपमध्ये वेगवेगळे मल्टिपल प्रोग्राम घेतो. त्याच्यासाठी इथं खूप गर्दा, प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे. लोक बी खूप आले, रक्तदानमध्ये बी प्रचंड लोकांनी रक्तदान केलं आहे. आता आपण त्याच्यात बघू शकतो प्रमुख पाहुणे म्हणून उदगीर विधानसभाचे आमदार, लोकप्रिय आमदार, माजी मंत्री संजय बनसोडे साहेब यांचं बी इथं आगमन झालेला होता. त्यांनी बी इथं येऊन त्यांची जी भावना होती ती व्यक्त केली. आणि VS panther युवा संघटनेचे अध्यक्ष विनोद भाऊ खटके हे बी आलते, डॉक्टर फहीम खान आणि समजे जेवढे मान्यवर होते तेवढे उपस्थित राहून त्यांनी कार्यक्रमाला उपस्थिती दिली आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडला. अजून 4 वाजेपर्यंत रक्तदान शिबिर चालू आहे आणि पुढे बी मी असंच कार्यक्रम घेणार. गेल्या 5 वर्षापासून मी असले कार्य आपल्या बरकतनगर वार्ड क्रमांक 2 मध्ये करत आहो आणि पुढे बी करणार. मागे बी केलो लॉकडाऊनमध्ये, तर आपण एवढी मदत केलो लोकांची, लय म्हणजे लय मदत केलो. तसं असं बी आपण मदत करत आहोत. काय कोणाची अडचण असली प्रभाग क्रमांक 2 मध्ये तर बिंदास मला फोन करा, माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. मी काय ती अडचण प्रॉब्लेम सॉल्व्ह करू आपली, कशाही पद्धतीने असो, ती तहसीलची असू द्या, पोलीस स्टेशनची, हॉस्पिटलचं असू द्या, काही मसला असला तरी मला बिंदासपणे तुम्ही फोन करा, मी ती प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची कोशिश करू.